पुसद तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की अजून आपल्या तालुक्यातील बरेच शेतकरी यांनी पीक विम्याचं संरक्षण घेतलेले नाही आहे. पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला नजीकच्या सेतू केंद्र, ग्रामपंचायतचं माही सेतू केंद्र या ठिकाणी जाऊन आपण पीक विम्याची ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यात शासन एक रुपयामध्ये पीक विमा काढून देणार आहे. कुठल्याही सी एस सी सेंटरवरती आपल्याला पैसे देण्याची आवश्यकता नाही आहे. अशी जर कोण जादा पैशाची मागणी करत असेल तर आपल्या कार्यालयाकडे तक्रारी करावे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढून घ्यावा, जेणेकरून आपल्याला समोर काय नैसर्गिक आपत्ती आली, दुष्काळ आला, यामधून आपल्याला विम्या आपलं पीक विमा संरक्षित होणार आहे आणि विम्याची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वांनी या प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी सुरू झालेली असून त्यांची अंतिम तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आहे. तर पुसद तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना मी असं आवाहन करतो की आपल्याकडे जे पिकं आहेत, कापूस, सोयाबीन, तूर, मूग, भेंडी या पिकांसाठी सर्वांनी पीक विमा भरून घ्यावा असं मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो.